आपला भाईजान दहशतवाद्यांच्या लिस्टमध्ये सामील झालाय. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. सलमान खानला पाकिस्तानाच्या गृहमंत्रालयाने दहशतवादी म्हणून घोषित केलंय. पण त्याचं झालं असं, सौदी अरेबियातील एका कार्यक्रमात बलुचिस्तानचा स्वतंत्र उल्लेख केल्यामुळे त्याच्यावर पाकिस्तानने ही कारवाई केली. सौदी अरेबिया येथे झालेल्या कार्यक्रमात शाहरुख खान, आमिर खान आणि सलमान खान सहभागी झाले होते. त्या कार्यक्रमाचा व्हिडिओ बराच व्हायरल झाला. त्यामध्ये तो असं म्हणतोय, इथे बलुचिस्तानचे लोक आहेत, अफगाणिस्तानातील लोक आहेत, पाकिस्तानातील लोक आहेत, प्रत्येक जण सौदी अरेबियामध्ये कष्ट करून कमवत आहे. या विधानात त्याने बलुचिस्तानचे नाव पाकिस्तानापासून वेगळे घेतले. यामुळे पाकिस्तान सरकारला चांगल्याच मिरच्या झोंबल्या. या वक्तव्यानंतर नाराज झालेल्या पाकिस्तानच्या शाहबाज सरकारने एक अधिकृत अधिसूचना जारी करत सलमानला थेट दहशतवादी म्हणून घोषित केलंय. पाकिस्तानच्या दहशतवाद विरोधी अधिनियमाअंतर्गत पाकिस्तानने हे पाऊल उचललं. तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि जबरी खबरीला नक्की फॉलो करा.